बनाना.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, आता जाते आहे मी बाजाराला. आज शुक्रवार आहे, सो आमच्याकडे बाजार भरतो. कधी नव्हे तो माझा म्हणजे बाजाराला नंबर लागत असतो. सो दोघंही घरी आहेत आज, कारण टीचर्स डेच्या सुट्टी आहे. आणि बघा, पिहूची अशी किरकिर किरकिर चाललेली. काही नाही, फक्त सायकलचा विषय होता बरं का. दीदीने सायकल घेतली तर मलाही सायकल घ्यायची, म्हणून जे आहे त्याने घरापासनं तर बाजारापर्यंत नुसती किरकिर लावली आणि असं डोकं उठलं माझं की काय सांगू. मग काय भरभर बाजार केला आणि बरंच झालं, आरोही सायकल घेऊन आली, म्हणजे माझं ओझं जरा कमी झालं.
बापरे, मुझसे ज्यादा भारी तो ये है.
सो आता बाजार ना आल्या आल्या आधी वॉश करून ठेवला. त्यानंतर भयंकर भूक लागली होती, जेवण केलं पोटभर. आणि बघा भांडी वगैरे पडून आहेत, आणखी भांडी वगैरे घासायची आहेत, पण त्याआधीच म्हटलं भाजीपाला जरा व्यवस्थित ठेवून देऊयात, म्हणजे जेवण होईस्तोवर पाणी त्यातलं सर्व झरून गेलेलं आहे. आता मी मस्त एका सुती कापडावर फक्त पालेभाज्या ज्या आहे मस्त पसरवून ठेवते, म्हणजे असलं नसलं पाणी निघून जातं आणि त्या पालेभाज्या मग भरपूर दिवस व्यवस्थित टिकतात. आणि मी अशाच प्रकारे म्हणजे नेहमी साठवत असते, खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यामुळे ना अगदी वीकचा एंडही येतो, दुसराही भाजीपाला जरी आला ना तरी माझ्या पालेभाज्या विशेषतः खराब होत नाहीत, फळभाज्या तर काही टिकतातच. आणि आज मी म्हणजे आरोहीच्या पप्पांनी मला 500 रुपये दिले होते, सो ॲक्युरेट फक्त 500 रुपयाचा जो आहे भाजीपाला आणलेला आहे. 1 रुपयाही एक्स्ट्राचा गेला नाही माझा. नाहीतर दरवेळेस काय होतं, हे मला 500 रुपये देतात आणि मग असतं ना की अच्छा फक्त 500चंच नाही होत तर मी तुला देऊन देईल, तुझे तू यूज करून घे, माझ्याकडे चिल्लर नाही, असं तसं त्यांची कारणं असतात. भाजीपाला घेऊन आल्यानंतर आपले 50 रुपये जावं एक्स्ट्रा का 100 जावं का 200 देऊ, कधीच रिटर्न मिळत नाहीत. उलट आपण जर म्हटलं 400चाच भाजीपाला झाला तर अच्छा ठीक आहे, माझे 100 रुपये कधी देशील हे आठवणीनं विचारतात. पण आपण खर्च केलेले आपले पैसे कधीच माणसांकडून म्हणजे रिटर्न येत नसतात. त्यामुळे यावेळेस जातानाच जे आहे मी त्यात होते नव्हते पैसे काढून ठेवले आणि हा ॲक्युरेट 500 रुपयाचा आजचा बाजार झालेला आहे. आणि आज ना एक जरा वेगळी भाजी मी घेऊन आलेली आहे, त्याचं नाव आहे कटरले, कोणी कटुरले म्हणत होतं, म्हणजे पहिल्यांदा दिसली मला ही भाजी आणि याच सीझनमध्ये ही मिळते. तिथे माझ्या एक दोन मैत्रिणी घेत होत्या, सो मी त्यांना विचारलं हे काय आहे. सो एकीने म्हटलं कटुरले, एकीने म्हटलं कटरले. कारण आम्ही इथे जे आहे सर्व म्हणजे आमची जी कॉलनी आहे नोकरीनिमित्त वेगवेगळ्या ठिकाणाहून एकत्र जमलेले लोक आहोत, म्हणजे प्रॉपरचं म्हणाल तर फार कमी आहे तिथे. त्यामुळे कसं होतं, काही भागांमध्ये कटुरले म्हणतात, काही भागांमध्ये कटरले म्हणतात. सो अशी ही भाजी आहे. आणि म्हणजे प्राईज ऐकून खरं तर मला धक्का बसला. कुठे गेली? हा, खरं तर प्राईज ऐकून मला धक्का बसला. 70 रुपये पाव ही भाजी आहे. आम्ही खूप साऱ्या जणी होतो, तर बार्गेनिंग करून करून त्याच्याकडनं 60 रुपयाला पावभर ही भाजी घेऊन आलेलो आहोत. खरं तर माझी घ्यायची इच्छा नव्हती आणि आरोही तर आधीच बोलत होती, मम्मा तू खूप एक्सपेरिमेंट करत असते, बिलकुल घेऊ नको, मी खाणार नाही. पण तरीसुद्धा मी ही भाजी घेतली. म्हटलं ठीक आहे, कारण त्या बायका इतक्या मला दोन दोनदा सांगत होत्या की स्नेहा ही भाजी फक्त याच सीझनमध्ये येते आणि ही खायलाच पाहिजे, वर्षातनं एकदा तरी ही भाजी आपण खायला पाहिजे. सो बघते आता उद्या किंवा परवा ट्राय करून बघते. उद्या सॅटर्डे आहे, उद्या गणपती विसर्जन आहे, आमच्या कॉलनीमध्ये जेवण आहे. सो सकाळी तर काही बनणार नाही आणि सायंकाळी आमच्याकडे म्हणजे पातळ भाज्या असतात <laughs> सहसा, त्यामुळे ही बनणार नाही. आणि रेसिपी त्यांनी तशी सांगितली मला, अगदी सिम्पल आहे. तुमच्याकडे कशी बनते काय बनते तेही तुम्ही मला कमेंटमधून सांगाल. चला ही भाजी जेव्हा बनवेल तेव्हा रेसिपी शेअर करेल. पण मला खरंच या भाजीचं कौतुक होतं म्हणून तुमच्यासोबतही शेअर केलं. तुमच्याकडे बनत असेल बहुतेक तर. आणि त्यानंतर आणखी एक <laughs> बघा, 10 रुपयाचा हा इतका सारा कढीपत्ता मला मिळालेला आहे. आणि आरोहीचे पप्पा कधीच कढीपत्ता आणत नाहीत आणि मी गेली ना की मला म्हणजे ते म्हणतात मला दिसतच नाही कढीपत्ता, आणि मी गेली की मला सर्वात आधी कढीपत्ताच दिसतो. ते असतं ना, जे आवडत नाही ती गोष्ट आपल्याला म्हणजे दिसली तरी पाहत नाही आणि मला आवडते. सो मी मार्केटमध्ये गेली की मला आधी ही दिसते. सो बाकी सर्वच म्हणजे बऱ्याचशा अशा भाज्या आहेत की आरोहीचे पप्पा घेऊनच येत नाहीत. शेपूची भाजी झाली, तांदूळ जिऱ्याची भाजी झाली आणि अशा बऱ्याचशा. सो त्या सर्व भाज्या मी आज घेऊन आलेली आहे. आणि आणखी एक गोष्ट, आणि सोबतच मी हा एक काचही घेऊन आलेली आहे. कारण सांगते, म्हणजे हा दिव्याचा काच आहे, लक्षात आलंच असेल तुमच्या. काय होतं, मंदिर इथे आहे आणि मंदिरच्या समोरच माझा किचनचा दरवाजा आणि किचनच्याच दरवाजावर जो आहे बाल्कनीचा दरवाजा ओपन होतो. त्यामुळे अशी हवा येते ना भरभरभर की दिवा म्हणजे राहतच नाही माझा. जर बाल्कनीचा दरवाजा बंद असेल तरच राहतो आणि तो दरवाजा आमचा दिवस रात्र चालू असतो. त्यामुळे दिवा बऱ्याचदा म्हणजे 10 पैकी 8दा जो आहे विजतोच विजतो. जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी पुन्हा लावते, पण तो पुन्हा विजतो. असं जे असतं, जे होत असतं. सो हा काच मी घेऊन आलेली आहे अंदाजानेच, पण मस्त आहे, क्यूट आहे. आणि हा 30 रुपयाला काहीतरी मला त्यांनी दिलेला आहे. सो चला, असा जो होता आजचा माझा बाजार झालेला आहे. आणि आता बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, हळूहळू करतेच तुमच्यासोबत शेअर, त्यासाठी स्टे ट्यून.
मम्मा, मी एक टाइम टेबल बनवला.
कशाचा टाइम टेबल?
घरचा.
तुझ्या रुटीनचा का? अच्छा, काय काय आहे यामध्ये?
वाच.
मी कशाला वाचू, तू सांग.
और अर्धा घंटा टीव्ही,
अर्धा तास टीव्ही,
अर्धा घंटा सायकल एकटा,
अच्छा, एकटा अर्धा तास सायकलिंग करेल का? फ्रेंड वगैरे लागत नाही का तुला?
नंतर एक घंटा फ्रेंड सोबत खेळेल,
1 तास फ्रेंड सोबत खेळेल. हा,
4 तास होमवर्क करेल.
4 तास होमवर्क?
आज सूर्य कुठनं उगवला पिहू?
हा, आणि 1 तास TV fine.
1 तास TV म्हणजे हा तुझा किती वाजतापासून किती वाजेस्तोवरचा टाइम टेबल आहे ते मला सांग.
4 ते 11.
म्हणजे शाळेतनं 4 वाजता आल्यानंतर 11 वाजेपर्यंतचा हा टाइम टेबल आहे.
हा.
पण तू तर 9 पण नाही, जवळपास 8:30 8:45 वाजता पिहू झोपतो. मग मग
टाइम टेबल काहीच बनवलं.
मग तू 11 वाजेस्तोवरचा टाइम टेबल कसा बनवला? तू तर 9च्या आधीच झोपतो ना.
फालतू दिन.
का? मग कसं काय चुकला तुझा टाइम टेबल? पिहू झोपतो 8:45 वाजता, जास्तीत जास्त बरं, जास्तीत जास्त 9. आणि पिहूचा टाइम टेबल बघा 4 वाजता.
तू मला हे बघ, मी खेळून येतो, तू तोपर्यंत माझ्यासाठी टाइम टेबल बनवशील का?
मी टाइम टेबल बनव, तुझा डेली रुटीन तू टाइम टेबल बनव.
माझ्यासाठी. मग तू मग बनवशील?
नाही बनवत.
खरंच मी मोठ्या व्हिडिओसाठी नाही, तू बनवशील का?
मग तू माझ्या टाइम टेबल नुसार वागशील का? महत्वाचं,
खरंच खरंच सर.
पिहूला टाइम टेबल हवा आहे. हा बरं बरं ठीक आहे, मी सांगते तुला टाइम टेबल.
हा, ठीक आहे, बाय. हा,
मग तू आता खेळायला जाऊ नका, आता अभ्यासाचा वेळ झालेला आहे.
चल निकाल निकाल.
इकडे किची घेऊ दे, किची पण घेऊ दे.
दरवाजा बंद करू म्हटलं, व्हिडिओ बंद करो.
सो मुलं आता खेळायला गेलेत. माझ्याकडे छान माझा माझा टाईम होता आणि हा बल्बही होता. बघा, घरातलं छोटं छोटं भंगार वापरून जे आहे, अगदी वेस्ट वस्तू वापरून जे आहे वेगवेगळे DIY बनवून आपण आपलं घर सजवू शकतो. हे मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यातलाच एक हा बल्ब होता, 1-2 दिवसापूर्वीच जो आहे गेलेला आहे. आणि म्हटलं मग कसं होतं, इथे ठेव तिथे ठेव केलं की मग मला ना विसर पडतो आणि म्हणजे कधी आठवतच नाही ती गोष्ट. म्हटलं चला आता लक्षात आहे, सो याचा ना मस्त DIY करून घेऊ. मी ना एक मस्त या बल्बपासनं डान्सिंग डॉल जी आहे बनवते आहे आणि त्यामुळे मग या म्हणजे बल्बसोबतच आपल्याला चेहरा बनवण्यासाठीही काही काही म्हणजे काहीतरी हवं असतं. सो हा जो दिसतोय ना पिंक कलरचा बॉल तुम्हाला, हा माझ्या भाचीच्या पहिल्या वाढदिवसाला केक सोबत येतात ना बॉल, त्यातला एक आहे. आणि माहीत नाही कितीतरी DIY मी यापासून बनवलेले आहेत ऑलरेडी. मला ना म्हणजे मोठ्या मोठ्या वस्तूंपेक्षा असे छोटे छोटे क्यूट क्यूट DIY बनवायला भरपूर आवडतात आणि लवकर होतातही बनवून बरं का, म्हणजे वेळही जास्त लागत नाही आणि दिसायला तर असे क्यूट दिसतात ना. आता ही डॉल बनवून झाल्यावर तुमच्या लक्षात येईलच. सो आज मी ॲक्रेलिक कलरच यूज करते आहे, कारण ऑइल पेंटमध्ये माझ्याकडे फार कमी चॉईसेस आहेत.
त्यामुळे सो याला ना मी ॲक्रॅलिक कलरने जे आहे पेंट केलं. 15-20 मिनटात ॲक्रॅलिक कलर जो आहे इझिली सुकून गेला. त्यानंतर ही गोटापट्टीची लेस होती माझ्याकडे, सो ती अशी खालच्या बाजूला जी आहे याला चिपकवून घेतली. आणि त्यानंतर हा जो बॉल मी यूज करते आहे ॲज अ फेस म्हणून, सो त्यावर नाक, डोळे, होठ वगैरे मस्त जे आहेत आधी ना मी मार्करच्या मदतीने ड्रॉ केले, कारण ब्रशने ना इतकं बारीक काम करायला खरंच मलाही हार्ड जातं. सो मी मार्करने वगैरे आखून घेते आणि मग 0 पॉईंटचा जो ब्रश असतो ना त्यांना पेंट करत असते. आणि चला ते सुकेस्तोवर आता इथे मी छोटे छोटे हार्ट वगैरे काढून घेत आहे. इतके इझी असतात ना हे DIY आणि पण आनंद भरपूर देतात आणि यामुळे आपलं घरही खूप सुंदर असतं. तुम्हाला आवडतात का असे छोटे मोठे DIY बनवायला? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि I hope माझ्या या छोट्या मोठ्या व्हिडिओ थ्रू जे आहे तुम्हाला तुमचं घर सजवायला नक्कीच मदत होत असेल. त्यानंतर बघा थोडंसं ऊल होतं माझ्याकडे, ब्ल्यू कलरचं होतं, सो इथे ब्ल्यू कलरच मी घेतला. त्याने जे आहे या डॉलचे मी केस बनवलेत. आणि आता जे एक्स्ट्राचं ऊल आहे ते सर्व अशा प्रकारे व्यवस्थित म्हणजे एकसारखं जे आहे मी कट करून घेतलं. आणि बघा आता माझ्या डॉलचा जो फेस आहे विथ केस काहीसा असा दिसतो आहे. आणि आता काय फक्त फेस जो आहे आपल्याला या बॉडीला चिपकवायचा आहे आणि त्यासाठी अगेन जो आहे मी हा 700 समथिंग काहीतरी नावाचा ग्लू आहे तोच यूज करते आहे. त्याने ना खूप इझिली आणि खूप लवकर चिपकतं आणि ॲज अ म्हणजे काय आपलं फेविक्विकपेक्षाही पटकन चिपकतं असं म्हटलं तरी चालेल आणि खूप स्ट्रॉंगली चिपकतं. चला माझी डॉल इथे बनवून तयार आहे आणि हवाच नाही आहे म्हणून हिला मी हात लावून लावून जे आहे डान्स करायला लावायचा प्रयत्न करते आहे. पण चला तिने डान्स नाही केला तरीसुद्धा ती खूप क्यूट, खूप जास्त क्यूट दिसते आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला प्लीज विसरू नका. आणि चला आता आमच्याकडे ना हे एक आजोबा आलेत. ॲक्च्युली तुम्ही यांचं एज बघा आणि नंतर मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगते. हे आजोबा मार्केटमध्ये फ्रायडेला आणि मंडेला दोन्ही दिवस जे आहे त्यांचं शॉप असतं. त्या शॉपमध्ये अगदी कप बशीपासनं, प्लांटरपासनं, छोट्या मोठ्या कढया सर्व सर्व असतं. सो तिथनं त्यांच्याकडनंच मी सकाळी ग्लास घेऊन आले होते आणि त्यांना मी विचारलं होतं फक्त की काका तुमच्या आजोबा तुमच्याकडे गाळणी आहे का आपलं तांदूळ गाळायची. सो त्यांनी माझा पत्ता लिहून घेतला आणि घरपोच जे आहे मला चाळणी आणून दिली. या वयातही बघा किती जास्त मेहनत करतात ते. आणि असं नाही बरं त्यांना गरज अजिबात नाही या मेहनतीची, कारण त्यांचा जो मुलगा आहे आमच्या मागच्याच बिल्डिंगला तो आहे आणि तेही गव्हर्मेंट सर्वंट आहेत आणि छान पेमेंट आहे ऑलरेडी. तरीसुद्धा त्यांचं म्हणणं आहे का जोपर्यंत माझ्या पायात दम आहे बेटा तोपर्यंत मी माझ्याच कमाईचं खाईल. म्हणजे असे काहीसे त्यांचे विचार आहेत. बरं एवढंच नाही बरं का, त्यांना प्लांटचीही इतकी आवड आहे. त्यांनी खाली जे आहे मोठं बगीचा बनवलेला आहे आणि ते प्लांटसुद्धा विकतात, मातीसुद्धा घरोघरी बायकांना नेऊन देतात.
प्लांटरसुद्धा देतात. आणि खरंच भरपूर मेहनती आहेत आणि तितकेच जे आहे उत्साही आहेत. त्यांना जसे माझे गार्डन दिसलं ना लगेच चहा पिला आणि त्यांना म्हणजे घाई लागून होती का कधी मी एकदाचा गार्डनमध्ये जातो. आणि यावरून म्हणजे असं वाटतं खरंच वय हा फक्त एक आकडा असतो. माणूस किती उत्साही आहे, किती ॲक्टिव्ह आहे यावर जे आहे सर्व डिपेंड असतं. आणि खरंच या आजोबांकडे पाहून असं वाटतं की माणसानं मेहनती असावं तर असं, ॲक्टिव्ह असावं तर असं. आणि माहीत नाही मी यांच्या वयात म्हणजे जाईस्तोवर मी इतकी ॲक्टिव्ह असेल का किंवा इतकी मेहनती आणि सोबत हेल्दी असेल का. सो चला, आजोबा तर गेले आणि आता मला छोटी मोठी भूक लागून होती आणि माझं चाललेलं काहीतरी चटपट बनवू का म्हणून. आणि मॅगी घेतलीही मी हातात, म्हटलं नकोच नेहा, काहीतरी हेल्दी ऑप्शन शोधूया. फ्रीज शोधलं तर भरपूर फ्रूट्स होती आणि सर्वांना खा खा म्हणून मी दमलेही होते. शेवटी जे आहे मस्त पायनॅपलचं ज्यूस बनवलं, त्यानंतर एक डाळिंब वगैरे घेतलं आणि सोबतच हे ड्रॅगन फ्रूट घेतलं. आधी ना ड्रॅगन फ्रूट म्हटलं की आमच्या घरात प्रत्येकाच्या तोंडातून नाही असा शब्द यायचा. ते नसायचं का 100 रुपयाचं एक मिळायचं आणि ग्रे कलरचं, त्यात ते अगदी ब्लॅक दाणे असे उठून दिसायचे आणि ते पाहूनच मग खावंसं नाही वाटायचं. पण आता ना हे पिंक कलरचे ड्रॅगन फ्रूट यायला लागलेत मार्केटमध्ये आणि त्या ड्रॅगन फ्रूटपेक्षा हे कितीतरी पटीनं टेस्टी आहेत. सोबत आपण आईस्क्रीम कशी चम्मचमध्ये घेऊन खातो तसं खाता येतं, इतकं हे रसरशीत आहे. सो चला मग आता मी माझे फ्रूट्स इथे एन्जॉय करते आणि आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो, तुम्हाला असे छोटे मोठे DIY माझ्या व्हिडिओमध्ये पाहायला आवडतात का तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.